आहेत. अ, त्यांनी मोठ्या अ, हिरिरीने आणि मोठ्या दमाने अ, अमरावती महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. अ, कुठल्या प्रभागामधून तुम्ही अ, तुमच्या उमेदवारीला अ, पत्नीला उमेदवारी दिली आहे आणि अ, त्या प्रभागातल्या नेमक्या समस्या काय आहेत?
माझी पत्नी सौ राजश्री मोहन क्षीरसागर, प्रभाग क्रमांक दोन, अमरावती या प्रभागातून उभं केले आहे. तसे इतरही तीन उमेदवार आहेत त्यांच्यासोबत, एक प्रशांत प्रमोद महल्ले आहेत, आमच्या रविभाऊ वानखडे आहे आणि मिलन सवई, असे चारही मिळून हा प्रभाग आहे.
हं. हो.
प्रभाग हा मोठ्या प्रमाणात व्यापलेला आहे, राठीनगर ते तपोवनपर्यंत, आणि तपोवन परिसर हा अविकसित आहे.
हो.
नवीन कॉलन्या आहेत, परंतु माननीय सौ सुलभा खोडके यांनी पन्नास ते साठ टक्के काम या परिसरात केलेलं आहे.
हो. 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 हो.
परंतु आमच्या परिसरामध्ये नवीन प्रभाग जुळल्यामुळं याच्या या ठिकाणी न्यू साई कॉलनी तसेच स्वामी समर्थ परिसर, जय भवानी परिसर जो वडगावच्या हद्दीला लागून आहे, हा पूर्णपणे अविकसित आहे.
हो. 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 हो.
त्यातला काही तपोवनचा भाग आहे, तिथून मूलभूत सुविधा अजूनही त्या ठिकाणी नाहीत आणि आमदार महोदय करतात आहे, परंतु या ठिकाणी चारही जर उमेदवार आम्ही निवडून आलो तर संपूर्ण परिसराचा अभ्यास करून प्राथमिक गरजा लवकरात लवकर लोकांना कशा सुखसोयी पोहोचवल्या जातील, कारण चालण्यासाठी तिथं रस्ते नाही.
हो. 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 बरोबर.
दुसरा विषय, या ठिकाणी पाण्याची समस्या आहे.
हो.
एक दिवस आड पाणी येतं, ते पण पूर्णत्वास नेण्याचं हे आहे.
हो. हो.
मुख्य तपोवनला जाणारा जो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा करून तपोवनची इथं या ठिकाणी वसाहत आहे, त्या ठिकाणी एक सांडपाण्याची मोठी समस्या उद्भवलेली आहे.
हं. हं. हो. हो.
ती निवडून आल्यानंतर प्रत्येक आमचा उमेदवार त्या ठिकाणी ते पहिले काम हाती घेईल.
हं. हो. हो.
आणि या ठिकाणी स्मशानभूमी जी आहे आमच्या प्रभागा प्रभागामध्ये रहाटगाव हद्दीत आहे, तिला डेव्हलप करणे, कारण की हिंदू स्मशानभूमी या परिसराला फार दूर पडते, म्हणून तो प्राथमिक आमचा हेतू आहे की ती डेव्हलप करावी.
हो, हो. हं. हं. हं.
दुसरं, या ठिकाणी शासकीय अंगणवाडी नाही.
हो.
इतका मोठा परिसर व्यापला असतानाही या ठिकाणी शासकीय अंग अंगणवाडी नाही आणि या ठिकाणी उपकेंद्र नाही आरोग्याचं.
हो. हो, हो.
ते तर हे शासन दरबारी आम्ही ह्या परिस्थिती मांडून या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार.
अ, बरं, अजितदादा पवार जे आहेत अ, ते अर्थमंत्री आहेत. असं म्हटलं जातं की ते अ, रफ अँड टफ आहे, म्हणजे विकासाच्या बाबतीत जे आहे ते रफ अँड टफ आहे आणि निधी जे आहे ते निधी वाटपामध्ये असं म्हटलं जातं की अजित पवारांची जे अ, भूमिका असते ही अ, काटक असते, म्हणजे डेव्हलपमेंटसाठी ते कधी मागे पडू देत नाही.
बरोबर. हं.
अ, तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला जर संधी दिली इथल्या प्रभागातल्या लोकांनी आणि महानगरपालिकेमध्ये अ, तुमच्या भरोश्यावर किंवा तुम्हाला तुमच्या समर्थनाने जर सत्ता बनली तर निधीची काही कमतर कमतरता भासेल असं तुम्हाला वाटतं का?
या ठिकाणी दोन आमदार दिलेले आहेत, संजयजी खोडके आणि सुलभाताई तर आहेतच.
हां.
त्यांचे दोघांचा निधी आणि नगरसेवकांचा निधी आणि अजितदादांच्याकडून जो काही पाठपुरावा आम्हाला पक्षाला मिळेल त्यामुळे आम्ही हा अमरावतीत आमच्या प्रभागात विकास करणारच आहोत, पण याच्यामध्ये प्रभागाला आणि अमरावतीला फार मोठा फायदा होणार आहे.
हां. हां. हं. हां. हां.
आणि राहिला अजितदादा पवार, लोकप्रिय नेते आहेत, लोकाभिमुख त्यांची भूमिका असते आणि त्यांचं डेव्हलपमेंटसाठी ते का कमी बोलतात, काम जास्त करतात आणि भरपूर जणांनी त्यांचा अनुभव केला आहे.
हां. हं. हां. हां. हो.
म्हणूनच आज सर्व पक्षातले लोक आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत, अशी भूमिका या ठिकाणी.
हां. बरोबर.
आणि या ठिकाणी आज जर तुम्ही जननागरिकामध्ये जर प्र विचारणा केली तर काय राजकारणाचं वेव कुठं आहे, तर सगळा राष्ट्रवादीचा कल या ठिकाणी हावी झालेला आहे, भाजपवरही हावी झालेला आहे, काँग्रेसवरही हावी झालेला आहे.
हं. हं.
प्रत्येक अमरावतीतल्या प्रभागामध्ये हे चित्र पाहायला मिळतं.
अ, बरं, तुमच्या प्रभागामधून आम्ही ग्राउंड रिपोर्ट केला, अ, त्याच्यामध्ये काही भाग असे दिसले की जे स्लम एरियामध्ये येतात काही भाग आणि त्यांना घरकुल, अ, आ- रमाई आवास योजना आहे, अ, प्रधानमंत्री आवास योजना आहे किंवा घरकुलचे जे लाभार्थी आहेत, अ, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ते लाभार्थी वंचित आहेत. हा प्रश्न प्रामुख्याने कसा मार्गी लावणार?
या ठिकाणी चार वर्ष झालं की नगरसेवक नाही आहे, कारण त्यांचा जो पी आर कार्डचा जो मुद्दा आहे हा घरकुलला आणि पी एम आवास योजनेला आड येत आहे.
हो. बरोबर.
मध्यात तरी दोन्ही आमदारांनी आपल्या आंबेडकर भवनमध्ये क मनपामध्ये जी मिटिंग घेतली व शासनाला व आयुक्तांना आदेश दिले की स्लम एरिया जो घोषित आहे, झोपडपट्ट्या आहेत, आपण त्यांच्याकडून दहा वर्षापासून पाच वर्षापासून टॅक्स घेत आहोत, तर त्यांना नियमित त्यांना टॅक्स लावा आणि आम्हाला त्यांना घरकुल योजना देण्याची आहे आणि पी एम योजना द्यायची आहे.
हो. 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 हं.
हे मागच्याच महिन्यामध्ये हा ठराव तिथं त्या ठिकाणी केला आहे. आणि विशेष करून खोडकेताई या मागं आहे की आमच्या एरियामध्ये डेगुजी नगर आहे, इकडं व्यंकयापुरा आहे, चिलम छावणीवर नाल्यावरचा जो परिसर आहे, या ठिकाणी जो भाग आहे स्लम एरिया, या ठिकाणी प्रामुख्यानं त्यांना पी आर कार्ड देण्यात येतील.
हो. बरोबर. हो.
आणि आम्ही नगरसेवक निवडून आलो तर यांच्या पाठपुरावा करून आम्ही त्यांना ते घरकुलं मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
हं. बरं, असं म्हटलं जातं की अमृत योजनेअंतर्गत अ, दोनशे ते तीनशे कोटी अ, निधी आला होता, परंतु अमृत योजनेची अंतर्गत जी कामे व्हायला पाहिजे होती, अ, रस्त्याची कामे आहेत, नाल्याची का- आहे आणि आणि कुठल्या प्रभागामधून तुम्ही कुठल्या पक्षाकडनं आहात?
मी रवी विठ्ठलराव वानखडे मी रवी विठ्ठलराव वानखडे पी डी एम सीमधून संत गाडगे बाबा, प्रभाग क्रमांक दोन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सुलभाताई खोडके, अजित पवार, अजित पवार गट.
हां. हां. अ, बरं, तुमच्या प्रभागातल्या नेमक्या समस्या कुठल्या आहेत? अ, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे.
आमचे आमचा आमचा जो भाग आहे हा मागासलेला होता, पण आता ताईंनी च्या ह्या चार पाच वर्षात खूप आमच्या एरियातला विकास केलेला आहे. पण तरी पण आता नाल्या राहिल्या आहे, ओपन पेस आहे डेव्हलप व्हायचे, पाण्याचा प्रश्न आहे.
हां.
आता ताईंना पाण्याचा एक हजार कोटी रुपयाचा प्र- पाण्याचा हे आणला.
हो.
आपल्या अमरावती जिल्ह्याला पाण्याचा प्रश्न जो होता तो सुटणार आहे, प्रत्येकाच्या घरी पाणी भेटणार आहे.
हो. हो. हो.
रोड, नाल्या, ओपन पेस, महानगरपालिकेवाले कर्मचारी येत नव्हते, नाल्या साफ होत नव्हत्या, वर्षानुवर्ष तसंच राहत होते.
बरोबर. हां. हो. बरोबर.
मच्छर याचा त्याचा आरोग्याचा प्रश्न आहे, दवाखान्याचा प्रश्न आहे.
हं. बरोबर.
ह्या ज्या समस्या आहे त्या ताईच्या माध्यमातून आपण सोडवू, निश्चित सोडवू.
अ, अ, बरं, असं म्हटलं जातंय की अ, साधारणतः अ, अकराशे कोटीचा बजेट जो आहे अ, महानगरपालिकेचा आहे, अ, परंतु त्या पद्धतीचे जे विकासात्मक कामं व्हायला पाहिजे प्रभागामध्ये ते हो होत नाही आणि एका पक्षाची नऊ वर्ष दहा वर्षांपासून सत्ता होती, तरीही तुम्हाला असं वाटतं का की हे कुठंतरी पाणी जे आहे अ, कुठंतरी कुरण जे आहे भ्रष्टाचाराचं हे अधिक आहे?
हम्म. ते होऊन नाही राहिले, होत नाही. हो. हम्म. नाही नाही, आता कसं झालं, ताई आले तेव्हापासून अमरावती शहराचा जो विकास आहे तो खुंटलेला होता. तो अमरावती शहराचा प्रत्येक एरियात तुम्ही पाहसाल तर तुम्हाला ताईच्या हातचेच कामं दिसते.
हो.
बाकी जे या बॅनरबाजी हे ताईचं तसं नाही आहे. काही लोक काय करते, बॅनर लावून टाकते, कामं होत नाहीत.
हो.
फक्त इलेक्शन इलेक्शन पिरियडपर्यंतच बॅनर राहते, नंतर का लोकांच्या समस्या आम्ही आता प्रत्येकाच्या घरोघरी हिंडून राहिलो, फिरत आहे, पण ते लय समस्या आहेत.
हो. हो.
पण ताईनं ताई आली तेव्हापासून ताईच्या माध्यमातून अमरावती शहराचा खूप विकास झालेला आहे.
हो.
तोच फायदा आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळत आहे.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी लोक सांगते का चाळीस प्लस पंचेचाळीस प्लस राष्ट्रवादीचे सीटं निघणार आहे.
हो. हो.
हे आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे कॅम्पेन चालू आहे आमचं, फिरत आहोत, तर आम्हाला हे प्रत्येक ठिकाणी माहिती होऊन राहिलं.
बरं, तुम्हाला असं वाटतं का की अ, मनपामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांना एक हाती सत्ता मिळेल?
हो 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 आ- म्हणजे आमचं एवढं बहुमत राहील, आम्हाला दुसऱ्याच्या पक्षाचं म्हणजे आवश्यकता पडणार नाही.
अ, बरं, अजित पवारांची एक प्रतिमा आहे, अ, असं म्हटलं जातं की ते रोखठोक आहे कामासाठी आणि निधी देण्यासाठी ते जे असतात कार्यकर्त्यांना ते कधी नाराज करत नाही.
हं. हो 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 हो
अ, तुमची सत्ता आली तर विकासात्मक निधी खेचून आणण्यासाठी तुम्हाला किती फायदा होईल?
हो निश्चितच फायदा होईल. कारण कसं आहे, महानगरपालिका तुम्हाला माहिती आहे, आपली अ ब याच्यात येते का क याच्यात येते.
हो, हो.
समजा आपली महानगर आपल्या महानगरपालिकेला ड मध्ये येते.
हो.
आपल्या महानगरपालिकेला निधी खूप कमी राहते आणि महानगरपालिकेच्या एका नगरसेवकाला आमदार निधी, नगरसेवकाचा निधी किती भेटेल, वीस पंचवीस लाख रुपये.
हो. हो.
तो एका नालीत आणि दोन नालीतच खर्च होऊन जाते त्याचा.
हो.
पण ताईच्या माध्यमातून, खोडके साहेबाच्या माध्यमातून जो आपल्याला निधी आहे, दोन आमदार आहे अमरावतीचे, दोन आमदाराचा निधी हा विकास कामासाठी निश्चित वापरला जाईल.
हो. हो. अ, बरं, तुमच्या प्रभागातल्या जे समस्या आहेत, असं म्हटलं जातं की जे अ, रस्त्याचं पाणी आहे, म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते अनेक घरामध्ये जाते आणि त्याच्यामुळे त्या अ, जो स्लम एरिया आहे अ, त्या भागातला त्यांना आरोग्याचे जे आहेत ते
हो हो हो
चालू आहे बा.
अतिशय गंभीर अ, अ, समस्या निर्माण झाल्या आहेत.
तेच म्हणत आहे ना मी, तेच बरोबर आहे ना.
आज आहे
तुम्ही या प्रश्नाकडे कसं तुम्ही मार्गी मार्गी लावणार?
हो, आम्ही आमची सत्ता आल्यानंतर आम्ही विकासाच्या याच्यावर आणि स्वच्छतेच्या याच्यावर निश्चित आम्ही लक्ष देऊ.
चालू आहे ना.
अंगणवाडीचा जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने आहे आणि महिला सक्षमीकरण, अ, त्या प्रश्नावर तुम्ही काय तोडगा काढणार?
हां हां हो आम्ही ते महानगरपालिकेत जे आहे त्याच्यावर आम्ही निश्चितच म्हणजे ताई जे आहे ताईच्या माध्यमातून आम्ही निश्चितच त्याच्यावर हे करू.
अ, या निमित्ताने तुम्ही तुमच्या प्रभागाच्या लोकांना काय विनंती करणार?
जास्त ना बोलतो.
आम्ही प्रभागाचा विचार करतो की बाबा विकासाला वोट द्या, विकासाला वोट द्या तुम्ही, का आपल्या शहरातला विकास झाला पाहिजे ह्या विचाराने वोट द्या. फालतू आपलं वोट इकडे तिकडे जाणार नाही याची काळजी घ्या.